ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार माघारी येणार का? शरद पवार यांचे थेट उत्तर. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा थेट सामना लोकसभेच्या निवडणुकीत काही ठिकाणी झाला. यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाल्याचे पाहायला मिळाले. यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत लवकरच इनकमिंग होणार असल्याचे सूचक वक्तव्य शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केले. या संदर्भात खासदार शरद पवार यांना विचारले असता त्यांनी पत्रकारांना थेट उत्तर दिलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत खासदार शरद पवार.
त्याला काही फारसा अर्थ नाही.
अजित पवार गटाचे पाच आमदार अ, परत आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले काही आमदार आपल्याकडे येणार आहेत.
ते आता आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि या लोकांना माहिती आहे, माझी काही कोणाशी प्रत्यक्ष भेट नाही.
ते आले तर स्वीकार- त्यांना स्वा- त्यांचं स्वागत असणार आहे. तसे काही आमदार चर्चेत आले तर
बघूया आता कोण येते. आता तुमच्याकडे काही नाव आहेत का?
चर्चा झाली विधानसभेतली का?
यापूर्वी आपण म्हण- अ, उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं की आमच्या पक्षाचे दरवाजे अ, सोडून गेलेल्यांना नसणार आहेत पुन्हा वगैरे.
दरवाजे खुले असणार का घे म्हणावं काय ते सांग पण पडायला. घे म्हणा.
आपल्या पक्षाचे.
बघूया आता असं आहे, प्रस्ताव तर येईल ना. अजून प्रस्तावच नाही. निदान माझ्यासोबत अध्यक्षांच्या समोर असेल तर तो म्हणे कशाला भाषण करेल?
लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चार जागा मिळाल्या. त्यात एकमेव रायगडची जागा जिंकता आल्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत चलबिचल सुरू असल्याची चर्चा सुरू असून यातच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी सुमारे अठरा ते वीस आमदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत येणार असल्याचे सूचक वक्तव्य करत थेट खळबळ उडवून दिली. या संदर्भात दोन्ही गटातून आरोप प्रत्यारोप होत असतात. मात्र शरद पवार यांना विचारले असता त्यांनी थेट उत्तर दिलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.